भाजप आमदार परिणय फुके यांनी शरद पवार आणि सुषमा अंधारे यांच्यावर राजकीय कावीळ झाल्याचा आरोप केलाय. त्यांच्या मते हे नेते कोणत्याही घटनेमध्ये भाजपला दोषी ठरवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळं त्यांच्या टीका राजकीय हेतून प्रेरित आहेत. गोंदिया जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये भाजपचा दावा आहे की 20 पैकी 14 सदस्य त्यांच्या सोबत आहेत आणि आणखी 1 ते 2 सदस्यांशी संपर्क सुरू आहे. त्यामुळं 15 ते 16 मतांसह भाजपचाच अध्यक्ष होणार असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. परिणय फुके यांच्या पत्नी प्रिया फुके यांनी त्यांच्यावर संपत्तीविषयी अनियमितता आणि मानसिक छळाचे गंभीर आरोप केलेत. या प्रकरणामध्ये पोलिसांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. या मुद्द्यावरून सुषमा अंधारे यांनी महिला आयोगावर जोरदार टीका केली असून महिलांच्या न्यायासाठी त्यांची भूमिका अधोरेखित केली आहे. रोहिणी खडसे यांनी देखील प्रिया फुके यांना आपला पाठिंबा दर्शवलाय. या पार्श्वभूमीवर परिणय फुके यांनी विरोधकांच्या टीका या राजकीय हेतून प्रेरित असल्याचं सांगितलंय आणि गोंदिया जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचाच विजय हा निश्चित असल्याचा दावा त्यांनी केला आहे.
काय सांगाल? टेबल करते का?
ज्या प्रकारे आज माननीय शरद पवार साहेब असतील किंवा सुषमा अंधारेजी असणार, यांनी ज्या प्रकारे टीका केली, मला असं वाटतं की त्यांना काळवीट झालेला आहे आणि ते कोणत्याही याच्यात काही झालं तर भाजपनीच केलं असं त्यांचा दृष्टिकोन आहे आणि कोणताही विषय आला तर त्यात भाजपवर टीका करण्याशिवाय त्यांनाही मला असं वाटतं झोप येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं याला राजकीय रंग न देता कोण आरोपी आहे, कोणी त्यांच्यावर हल्ला केला याचा शोध घेऊन लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला जोही दोषी असणार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
गोंदिया जिल्हा बँकेवर भाजपचा अध्यक्ष होणार अशी हालचाली आहे. हा नाना पटोले यांना मोठा शह मानला जातो. काय आहे समज?
100% गोंदिया जिल्हा बँकेवर महायुतीचाच अध्यक्ष होणार. 20 पैकी 14 लोक आमच्यासोबत आहे, आणखीनही 2 लोकांसोबत आम्ही संपर्कात आहे आणि जवळपास 15-16 मतं घेऊन अध्यक्ष आमचाच होणार आहे.
नाशिकमध्ये एक पक्षप्रवेश झाला, त्याला जाऊन उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे, पक्ष पुढे सुटलेला आहे, कसं पाहता तुम्ही?
कोणाचं झालं? बघा, असं आहे की ज्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचं काम संपूर्ण राज्यात, संपूर्ण देशात आहे, ज्या प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वात देश अग्रेसर आहे, माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये अनेक विकास कामं होत आहे, तर अनेक नेते, अनेक कार्यकर्ते, अनेक सामाजिक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यास इच्छुक आहे आणि याच्यापेक्षाही जास्त अनेक लोकही भारतीय जनता पार्टीमध्ये निश्चितच येणार आहे. तर मला असं वाटतं की जर अनेक लोकं जर भारतीय जनता पार्टी देत आहे, भारतीय जनता पक्ष वाढत आहे, तर उद्धव ठाकरे जे असतील बाकी लोकांना मिरची लागणं साहजिक आहे.
संजय राऊत यांची मुलाखत उद्धव ठाकरे संजय राऊत उद्धव ठाकरेंची मुलाखत घेणार आहे आणि त्याच्यात अनेक धक्कादायक आरोप असू शकतात.
म्हणजे संजय राऊतने उद्धव ठाकरेची मुलाखत घेणं त्याचा संपादक म्हणून.
ते जे आपण कोविडमध्ये बघितलं की ते डॉक्टर आणि कंपाऊंडरच्या ज्या अनेक बातम्या आपण ऐकत होतो आणि कंपाऊंडर डॉक्टरचा इंटरव्ह्यू घेत आहे, अशा प्रकारचं ते चित्र आहे. आणि मला असं वाटतं की एक चांगला कॉमेडी शो निश्चितच या माध्यमातून जनतेला पाहायला मिळणार.
यवतमाळमध्ये शिंदे सेनेमधून काही लोक भाजपमध्ये आलेले आहेत आणि इतरही जिल्ह्यांमध्ये शिवसेनेतून भाजपमध्ये लोक येत आहेत. मित्रपक्षातूनच एकीकडे उद्या मंगळवार पुन्हा आहे, काही लोक येणार आहेत.
नाही, निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात अनेक लोक, अनेक कार्यकर्ता, अनेक नेते येत आहे. मला याच्याबद्दलची माहिती नाही, पण निश्चितच सगळ्याच पक्षाचे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत आता.
चला, thank you.